हॅलो.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां बोला. हां बोला ताई.
हा, मी कल्पना विश्वासराव. मी अगोदर पण हो, मी अगोदर पण केला होता.
अनुभव शेअर करायचा आहे का?
पण आता हा आहे ना माझ्या मुलीचा आहे अनुभव.
अच्छा, अच्छा. हं, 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 हं.
म्हणजे ती कॉलेजला होती ना, फर्स्ट इयर इंजिनियरला, त्यावेळेस तिला आलेला अनुभव आहे.
हां, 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 हां. हां, हां.
म्हणजे तिने ENTC घेतलं होतं ना.
अरे बापरे! हां, इलेक्ट्रिक अँड टेलिकम्युनिकेशन.
हा हा, मग त्यावेळेला म्हणजे सगळे विषय असतात ना, मेकॅनिकल वगैरे सगळं पहिल्या वर्षी.
हं. हो, हो, हो. हं,
तर तिने दिले सगळे विषय, सगळ्यामध्ये तिला फर्स्ट क्लास आला होता.
हं.
पण पण ह्याच्यामध्ये तिला मेकॅनिकलमध्ये तिचा विषय गेला.
ओह! अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे MIT आळंदीलाच तिने घेतला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तो विषय गेला आणि मग तिने तो परत दिला आणि परतही तो विषय गेला.
हं, हं. अच्छा. हां, मेकॅनिकल.
म्हणजे मग तिने, हा मग त्याच्यामुळं तिला असं ते पुढं जाताच येत नाही ना, मग ते विषय क्लिअर झाल्याशिवाय पुढचं ऍडमिशन घेता येत नाही.
हां. हं, हं, हं.
म्हणजे आम्ही खूप टेन्शन मध्ये होतो, ती पण आम्ही पण, आणि सर्व शिक्षक लोक सुद्धा तिचे खूप हळहळ करत होते की बाबा एव्हढी हुशार मुलगी आहे आणि एवढीशा म्हणजे तर थोडे मार्क लागत होते तिला, 2 मार्कावरून गेला होता.
हं. अरे बापरे! हां, हां. हं, हं, हं. हां, हां, हां.
ते चेकिंगला पण टाकला होता पेपर, पण त्यावेळेस पण नाही म्हणजे आलं.
हां, हां.
तिने दुसऱ्या वेळेला पेपर दिला ना, मग त्यावेळेला पण कमी झाले मार्क, म्हणजे 2च मार्क कमी यायचे तिला नेहमी.
हं, हं, हं. अच्छा. अरे, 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 अरे!
मग काय झालं मग आहे ना, नंतर म्हणजे तिला ती म्हटली, मम्मी नाही मला हा पेपर व्यवस्थित गेलाय, मला मी पासच झालेली.
हं, हं.
मी म्हटलं म्हणजे म्हणजे आम्ही 3 महिने टेन्शन मध्येच ना.
हां, हां.
आणि पुणे युनिव्हर्सिटीमध्ये कसं रिचेकिंगला टाकलं की पटकन रिप्लाय म्हणजे त्यांचं येतच नसायचं.
हो, हो. बरोबर.
आणि मग त्यांनी परत एकदा म्हणजे दिलंच रिचेकिंगला.
हं, हं.
म्हटले नाही मला पाहिजे. आणि 6 महिने जवळजवळ कॉलेज बंद, सगळं बंद, म्हणजे खूप टेन्शन मध्ये होतो आम्ही खूप, ती आम्ही दोघं पण.
आई गं! हं. हां, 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 हां.
आणि लोकांना काही सांगणार नाही, एव्हढी हुशार मुलगी घरी बसली.
हो, हो. बरोबर.
आणि विषय पण पुढं क्लिअर होत नाही ना, एक वर्ष म्हणजे पूर्ण वायालाच गेलं असतं तिचं सगळं.
आई गं! वाया जातं. खरंय, खरंय.
मग ती अशीच आळंदीमध्येच होती ना, मग ती अशी देवाच्या पाया पडून आली ज्ञानेश्वर माऊलींच्या.
हं.
आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पुलावरच होती, तिथं तो पूल आहे ना.
हां, हां, हां.
म्हटले देवा, म्हटले मी एवढं सगळं प्रयत्न केले, म्हटले देवा असं का, असं काय म्हणजे मी कुठं कमी पडते?
हां, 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 हां. हां. हां, हां, हां.
कारण की शिक्षक पण खूप हळहळ करत, तिचं उदाहरण द्यायचे, असं होतं असं होतं, म्हणजे सगळ्यात फर्स्ट क्लास तिला आणि तेच विषय.
बघा. हं. हं, हं.
तर तेवढ्यात तिला फोन आला, म्हणजे तिला मार्क कळले की तिला 2 एक्स्ट्रा मार्क पडले रिचेकिंग मध्ये.
अरे वाह!
<laughs> म्हणजे एवढा चांगला, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी तिथल्या तिथं अनुभव दिला की एक्स्ट्रा 2 मार्क तिला भेटले रिचेकिंग मध्ये.
किती छान. मग हो, खरंय. बापरे! <chuckles> बघा.
म्हणजे लगेच तिला असं ती म्हंटली ज्ञानेश्वर माऊली असं का.
म्हणजे किती मोठा खरंय, खरंय.
हो अगदी.
किती मोठा साक्षात्कार.
नाही, लई ज्ञानेश्वर माऊलींनी लई तारला आम्हाला.
किती छान ताई. हो.
म्हणजे ती तिथं जायची ना सारखी, म्हणजे देवाच्या पाया पडायची.
हो हो हो. मी शेअर करते हां ताई.
इतकं म्हणजे. हो.